नमस्कार. मरणाचा धोका 16 टक्क्यांनी वाढवते आहे ऑफिसची खुर्ची. जीव वाचवायचा आहे का? मग टार्गेट सोडा, 22 मिनिटे फक्त हे काम करा. नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे, तुम्ही ज्या ऑफिसच्या खुर्चीवर बसता त्या खुर्चीवर बसल्या बसल्या एक काम करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काम महत्त्वाचे आहे, पण त्यापेक्षा आपले आरोग्य महत्त्वाचे आहे. म्हणतात, शिर सलामत तो पगडी 50. खुर्चीला चिटकून राहिल्याने काम अधिक चांगले होऊ शकते, परंतु त्यामुळे मृत्यूचा धोका वाढू शकतो. बराच वेळ बसून काम केल्याने अनेक गंभीर आजार, जीवघेण्या आजारांचा धोका वाढतो. आराम नाही तर मरण देते खुर्ची. ऑफिसचे काम करणे ही चांगली गोष्ट आहे, पण जास्त वेळ खुर्चीवर बसून राहिल्याने शरीर इतके बेजार होते की मृत्यूच्या दिशेने जाऊ शकते. एका अभ्यासामध्ये असे दिसून आले आहे की डेस्क जॉबमुळे तुमचा मृत्यूचा धोका 16 टक्क्यांनी वाढू शकतो. सुमारे 5 लोकांवर संशोधन केले आहे. जामा नेटवर्क ओपन जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या आणि सुमारे 13 वर्षातील 4,81,688 लोकांवर केलेल्या संशोधनामध्ये हे उघड झाले आहे. डेस्क जॉब करणाऱ्या व्यक्तींना असतो हृदयविकाराचा धोका. अभ्यासामध्ये संशोधकांना असे दिसून आले आहे की जे लोक सतत त्यांच्या खुर्चीवर बसून काम करतात त्यांना हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधित रोग CVD मुळे मृत्यू होण्याचा धोका 34 टक्क्यांनी वाढतो. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की मानवी शरीराची रचना हालचालींसाठी केली गेली आहे आणि जेव्हा आपण तसे करत नाही तेव्हा चुकीच्या गोष्टी होऊ लागतात. सतत बसून राहिल्याने जीवघेण्या आजारांचा धोका वाढतो. जास्त वेळ बसल्याने BP, sugar, लठ्ठपणा, कोलेस्ट्रॉल, मेटाबॉलिक सिंड्रोम, हृदयविकार आणि कॅन्सर यांसारख्या जीवघेण्या आजारांचा धोका वाढतो. 8 तासांपेक्षा जास्त वेळ बसणे घातक आहे. अभ्यासातून असे दिसून आले आहे की जर तुम्ही कोणत्याही शारीरिक हालचालीशिवाय दिवसातून 8 तासांपेक्षा जास्त वेळ बसलात तर तुमचा मृत्यू होण्याचा धोका लठ्ठपणा आणि धूम्रपानामुळे निर्माण होणाऱ्या धोक्यापेक्षा जास्त असतो. तर दररोज 22 मिनिटे शारीरिक हालचाल करणे आवश्यक आहे. ब्रिटिश जर्नल ऑफ स्पोर्ट्स मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये असे दिसून आले आहे की दिवसातून कमीत कमी 22 मिनिटे शारीरिक हालचाली केल्याने दीर्घकाळ बसून राहण्याचे दुष्परिणाम कमी होऊ लागतात. फिट राहण्यासाठी काय करावे? अभ्यासानुसार असे दिसून आले आहे की आठवड्यातून 150 मिनिटे शारीरिक हालचाली किंवा वेगवान चालणे, व्यायाम, बागकाम करणे किंवा टेकडीवर चढणे यांसारख्या क्रिया केल्याने त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो.